चाळणीमध्ये मिरच्या वाफवून तर बघा. नमस्कार मंडळी, Marathi kitchen katta या यूट्यूब चॅनलवरती आपले अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण चाळणीवरती मिरच्या वाफवून एक असा चटपटीत आणि चटकदार असा भन्नाट पदार्थ बनवणार आहोत की जो तोंडाची चव वाढवणारा असा पदार्थ आहे. तर चला आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी सगळ्यात आधी मिरच्या घेतलेल्या आहेत. तर ह्या लांब आणि पोपटी अशा मिरच्या आहेत. ह्या मिरच्या जास्त तिखट नसतात. तर आपल्याला या मिरच्या चांगल्या अशा स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही इथे बुटक्या तिखट मिरच्या असतात ना, तर त्यासुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. तर हा पदार्थ खूप छान असा बनवून तयार होतो. तर सगळ्यात आधी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाण्याला छान अशी उकळी आली की त्यावरती आपण चाळणी ठेवून घेणार आहोत. तर आपल्याला आता चाळणी ठेवल्यानंतर यामध्ये मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. मिरच्या अशा पद्धतीने आपल्याला यामध्ये ठेवायच्या आहेत सगळीकडे पसरवून, की जेणेकरून मिरच्यांना छान अशी वाफ लागेल आणि मिरच्या चांगल्या अशा वाफून निघतील, जेणेकरून आपला जो पदार्थ आहे होणारा तो छान असा तयार होईल बनवून. तर इथे सात ते आठ मिनिटांसाठी आपल्याला या मिरच्यांना वाफवून घ्यायचं आहे. अगदी लवकर ह्या मिरच्या वाफवून निघतात. तर हे पहा, अशा पद्धतीने मी इथे सर्व मिरच्या वाफवून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता त्याचा कलर चेंज झालेला आहे. याला दाबून पाहायचं आहे की मिरची वाफली गेलेली आहे की नाही. आता आपण याला थंड करून घेऊया आणि बारीक असं याला आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी इथे सर्व मिरच्या थंड करून बारीक अशा कट करून घेतलेल्या आहेत. आता इथे मी पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल छान असं गरम झालं की त्यामध्ये एक चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे छान फुलले की त्यामध्ये लसण घालायचं आहे. तर इथे लसण मी थोडा मोठा असा ठेचून घातलेला आहे. बारीक अशी पेस्ट करायची काहीच गरज नाही आहे. आता यामध्ये हिंग, हळद आणि थोडं जिरे पावडर आणि धणा पावडर घातलेली आहे. आता याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला लगेच मिरच्या यामध्ये ॲड करायच्या आहेत. तर मिरच्या या तेलामध्ये चांगल्या अशा आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. तर मंडळी, तुम्ही हा आपला व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून पाहतायत हे मला कमेंटमध्ये कळवायला अजिबातच विसरू नका, जेणेकरून मलासुद्धा तुमचे धन्यवाद करता येतील. तर आता इथे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर हा पदार्थ आपण भाकरीसोबत, पोळीसोबत, खाऊ शकतो. ज्या वेळेला आपल्याकडे भाजीला काहीच नसतं त्यावेळेला तुम्ही हा पदार्थ नक्कीच बनवू शकतात. तर आता आपण यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे, बारीक कट करून कोथिंबीर घालायची आहे. आता याला चांगलं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. कमी गॅसवरती छान असं आपण याला परतून घेणार आहोत. आता यामध्ये मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. तर कूट घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर तुम्ही ते स्किपसुद्धा करू शकतात. आता याला आपण चांगलं मिक्स करून घेऊया आणि थोडंसं यामध्ये लिंबू घालायचं आहे. लिंबामुळे या मिरच्यांना खूप छान अशी चटपटीत आणि चमचमीत अशी चटकदार अशी टेस्ट येते, खूप छान लागतात चवीला. आणि हा पदार्थ आपण एक सात ते आठ दिवस आरामात टिकतो. आपण हे प्रवासाला सुद्धा घेऊन जाऊ शकतो, अजिबात खराब होत नाही. तर हे पहा, तयार झालेला आहे आपला हा पदार्थ. तर मंडळी, तुम्ही या पदार्थाला काय नाव द्याल, मिरच्याची भाजी की मिरच्या, मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि जर आपल्या चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर कृपया करून घ्या. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका तुमच्याच आवडत्या नवीन आणि युनिक अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.